इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील आणि सहआयुक्त सुषमा शिंदे यांनी वटपौर्णिमेनिमित्त जवाहरनगर परिसरात वडाच्या झाडाची पूजा केली. यावेळी आयुक्त पाटील यांनी एक अभिनव संकल्पना जाहीर केली. प्रत्येक कुटुंबानं 5 रोपं लावून त्यांचं संगोपन करावं. वर्षभरानंतर त्याचे GPS tagging असलेले फोटो महापालिकेत द्यावेत आणि घरफाळ्यात 1% सवलत घ्यावी अशी योजना जाहीर केली आहे. त्यामुळे इचलकरंजीच्या महापालिका आयुक्तांची वटपौर्णिमा पर्यावरणाच्या संवर्धनासाठी साजरी झाली. इचलकरंजीतील माजी शिक्षण सभापती राजू बोंद्रे यांनी आपल्या भागात 500 झाडं लावण्याचा संकल्प केलाय. वटपौर्णिमेचं औचित्य साधून महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला. त्यासाठी आलेल्या आयुक्त पल्लवी पाटील, सहआयुक्त सुषमा शिंदे यांनी सुद्धा आज वडाच्या झाडाची विधिवत पूजा करून झाडाला फेरेही मारले. यावेळी राजू बोंद्रे यांनी प्रत्येक घरात एक झाड देणार असून त्या झाडाची व्यवस्थित निगा राखल्यास संबंधित कुटुंबाला विशेष बक्षीस देणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांनीही एक अनोखी संकल्पना मांडली. इचलकरंजीतील प्रत्येक कुटुंबानं दरवर्षी 5 रोपं लावून त्याचं संगोपन करावं. एक वर्षानंतर त्या वाढलेल्या रोपाचे फोटो GPS टॅगिंगसह महापालिकेत आणून द्यावेत. व्यवस्थित झाड वाढवणाऱ्यांना दरवर्षी घरफळ्यात 1% सूट देण्याची त्यांनी घोषणा केली. महापालिका आयुक्तांची ही संकल्पना इचलकरंजीतील नागरिकांनी मनावर घेणं गरजेचं आहे. यावेळी सरस्वती मेहतर, अरुणा जाधव, श्वेता बोंद्रे, सुमन बोंद्रे, दीपाली लोटे, रूपा तांबे, वैशाली साळुंखे, अनुराधा फातले, धनश्री गुरव यांच्यासह भागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.